दिनांक अकरा तारीख वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार शेतकरी कर्जमाफी याबद्दल अ, महाराष्ट्रात राज्यभर माननीय आमदार महोदय यांच्या निवासस्थानासमोर मशाल आंदोलन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं, सर्व प्रहार पदाधिकाऱ्याच्या वतीनं आम्ही करत आहोत. महाराष्ट्रामध्ये गेल्या तीन महिन्यामध्ये सत्याहत्तर शेतकरी आत्महत्या झाल्यात. कंटिन्यू कर्जमाफीचा मुद्दा सरकार अ, मनात धरत नाही आहे. शेतकऱ्याची आत्महत्या कंटिन्यू वाढत चाललेली आहे. शेतकरी मोठ्या संकटात असताना कर्जमाफीला कुठंच विधानसभेमध्ये आवाज दिसत नाही आहे. तर आमदार महोदयांनी विधानसभेमध्ये शेतकरी कर्जमाफीसाठी आवाज उठवावा व शेतकऱ्याचे प्रश्न मांडावे, यासाठी आम्ही आदरणीय संजय भाऊ बनसोडे साहेब यांच्या निवासस्थानासमोर मशाल आंदोलन शांततेत करत आहोत, जेणेकरून आमदार महोदय साहेबांनी तो- गेल्या निवडणुकामध्ये विधानसभेच्या मुख्यमंत्री साहेबांनी शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 असं बोलले होते, पण त्याचा विसर कुठेतरी मुख्यमंत्री साहेबांना पडत आहे. तर आमदार महोदयांनी आपल्या उदगीर जळकोट मतदारसंघामध्ये असं आपल्या शेतकऱ्यावर संकट येऊ नये आणि आपली कुठली माता बहीण विधवा होऊ नये आणि शेतकऱ्याचे प्रश्न तात्काळ सोडून सनी कर्जमाफी करावी, यासाठी आम्ही इथं माननीय संजय भाऊ बनसोडे साहेब यांच्या निवासस्थानासमोर थांबलो आहोत आणि शांततेत मशाल पेटून आंदोलन करत आहोत. आज महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती व दोन दिवसांनी महामानव बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. त्याच्या औचित्य साधून आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करावी और कर्जमाफीसाठी विधानसभेमध्ये आवाज उठवावा यासाठी इथं जमा होऊन आंदोलन करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.